सर्वात प्रथम म्हणजे पाण्याची इथं सुविधा नाहीये. पाण्याचे आमच्याकडून त्यांनी 7200 घेतले आणि ते सुद्धा टँकरने पाणी पुरवतात. टँकर सुद्धा रोज टायमिंगला येत नाहीत. टँकर कधी एक दिवस आला तर आला, कधी नाही आला.
प्रश्न आहेत. इथं गड्डे गड्डे पण आहे. इथं पावसाळ्यात खूप पाणी साचतं आणि मच्छरांचा त्रास होतो. आमच्या इथं खूप लहान लहान लेकरं आहे. मागं पण एक मुलीचा म्हणजे एका मुलीचा जीव गेला त्या याच्यामुळं मच्छर.
तर 2.5 वर्षापासून आम्ही हा कंपाऊंडचा त्रास सहन करतोय. कुत्रे येतात, कधी कधी आमची मुलं खेळत असतात, त्यांच्या मागे लागलेले मुलं 3 दिवस.
दिलीप शहाजी हुलगुंडे, आम्ही Mhada कॉलनी सोसायटीचे अध्यक्ष मी आहे स्वतः. तर आमच्या Mhada कॉलनी सोसायटीमध्ये आम्हाला म्हाडाने अर्धवट कामं करून दिलेले आहेत. पहिलं सर्वात प्रथम म्हणजे पाण्याची इथं सुविधा नाहीये. पाण्याचे आमच्याकडून त्यांनी 7200 घेतले आणि ते सुद्धा टँकरने पाणी पुरवतात. टँकर सुद्धा रोज टायमिंगला येत नाहीत. टँकर कधी एक दिवस आला तर आला, कधी नाही आला. दरवेळेस लोकांचे टँकरला म्हणतात की का मिळत नाही. आम्ही मनपाला सांगितलं तर आयुक्त सांगतात की आयुक्तांना त्यांना सांगितलं तर ते म्हणजे पाणी पुरवठा विभाग, पाणी पुरवठा विभागाला सांगितलं तर ते म्हणतात की सध्या पाणी नाहीये, लोड नाही, पैसे घेऊन सुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इथं ह्या कचरा डेपो असल्यामुळे इथं खूप दुर्गंध येत होते. इथं लहान लहान मुलं आहेत, लहान लहान मुलांच्या आम्ही त्यासाठी प्रदूषण नियंत्रण महामंडळ त्यांची आता बैठक झाली, त्याच्यात पण आम्ही तो प्रश्न मांडला. तसंच इथं संरक्षण भिंतीचे अर्धवट काम आहे, त्यामुळे इथं जनावर, कुत्रे, तुकार मुलं ह्या तिथल्या बिल्डिंगच्या त्या साईडला तिथं बसतात. हे प्रश्न खूप उद्भवत आहेत आणि त्यासाठी आम्ही सगळीकडे पाठपुरावा करत. पण म्हाडाचे आम्हाला 2-3 दिवसापूर्वी सुद्धा निगेटिव्ह रिप्लाय भेटले. 3 जनता दरबार झाले, तिन्ही जनता दरबारमध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला निगेटिव्ह रिप्लाय दिलेला आहे. त्यासाठी आता आम्ही शासन दरबारी आम्ही मुख्यमंत्री कार्यालय, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त यांना आम्ही सांगत आहे की आमच्या आणि गृहनिर्माण मंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावे.
तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं.
माझे नाव दिलीप शहाजी हुलगुंडे, पत्ता Mhada कॉलनी पडेगाव.
तुम्ही याबाबत पालकमंत्री यांच्याकडे काही शहानिशा केली?
त्याबाबत आम्ही त्यांना लेटर पण दिलेले आहेत. पालकमंत्री कार्यालय, महानगरपालिका, Mhada ऑफिस, छत्रपती संभाजीनगर, तरी आम्हाला त्यांच्याकडून आणखी कोणताच पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटलेला नाहीये.
मला म्हाडाकडून निगेटिव्ह उत्तर मिळालं म्हणजे काय निगेटिव्ह मिळालं?
निगेटिव्ह उत्तर म्हणले की आम्ही पाणी पुरवठा आम्ही देऊ शकत नाही. ते म्हणतात की सध्या जसं पाणी पुरवठ्यासाठी ते म्हणतात जेव्हा इथं पाईपलाईन होईल त्यानंतरच तुम्हाला पाणी पुरवठा होईल.
इथे जे राहता म्हाडामध्ये तुम्ही कधीपासून राहता?
आम्ही इथं 1.5 वर्ष झालं राहतोय.
इथे किती लोक आहेत?
इथं सध्या 90 कुटुंब वास्तव्यात आहेत आणि ह्या कचरा डेपो ह्या अर्धवट सुविधेमुळे लोक इथं राहायला सुद्धा येत.
आणि आम्हाला खूप म्हणजे इथं खूप प्रश्न आहेत. इथं गड्डे गड्डे पण आहे. इथं पावसाळ्यात खूप पाणी साचतं आणि मच्छरांचा त्रास होतो. आमच्या इथं खूप लहान लहान लेकरं आहे. मागं पण एक मुलीचा म्हणजे एका मुलीचा जीव गेला त्या याच्यामुळं, मच्छर ते होतं त्याच्यामुळं. आणि एक कचऱ्याचा पण खूप मोठा प्रश्न आहे आम्हाला. खूप म्हणजे जेवायला जरी बसलो ना तर खूप दुर्गंधी येते, जेवण सुद्धा करू वाटत नाही.
आणि एक पाण्याचा तर खूप मोठा प्रश्न आहे. पाणीचा हा?
किती वर्षापासून प्रश्न?
आम्हाला म्हणजे आम्हाला 6 महिने झाले ते येऊन राहिले, तर आम्हाला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि भिंतीचा एक खूप म्हणजे कुत्रे येतात, टुकार मुलं ते येतात आणि आधी भिंत झालीच पाहिजे. मेन हा प्रश्न आम्हाला खूप मोठा आहे.
भिंत नाही झाली, काय करणार पुढे?
मग आता काय करणार आम्ही? <laughs> आम्हाला म्हणजे शासकीय शासनाच्या दरबारात जावंच लागणार आहे ना.
उपोषण करणार का आंदोलन करणार?
करू ना उपोषण पण करू, आंदोलन पण करू, का नाही करणार? आम्हाला सगळ्या सुविधा नाही भेटल्या तर आम्ही सगळंच करू ना, नाही भेटलं तर काय करणार आहे?
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरं जर म्हटले तर अत्यल्प उत्पन्न गटातील आहेत आणि इथं जेव्हा घराचा ताबा मिळतो त्याच्यापूर्वी सगळ्या सोयीसुविधा म्हाडाकडून आम्हाला अपेक्षित होते. तर जेव्हा आम्ही ताबा घेतला तेव्हा म्हाडाने सांगितले की आम्ही तुमच्याकडून पैसे घेतो एक वर्षासाठी पाण्याचे, सध्या मनपाकडून पाणी नाही. तर तेव्हा इथं राहायला आलो तरी आम्हाला 8 महिने म्हाडाकडून पाणी भेटलं, स्वतःचं प्रायव्हेट वापरलं. 8 महिन्यानंतर आम्हाला स्वतः पाठपुरावा करावा लागला म्हाडाकडे आणि मनपाकडे पण. तर मनपाकडे जेव्हा आम्ही पाठपुरावा केला, जेव्हा मोठी फाईल तयार झाली मनपाकडून, तेव्हा प्रायव्हेट टँकर चालू झाले मनपाकडून, ते पण आमच्या 7200 रुपयामध्येच. मनपा आमचा सध्या पाण्यासाठी टॅक्स घेत नाही, कारण मनपाने अगोदरच म्हाडाला तसं भोगवटा देताना सांगितले की ह्या तुमच्या लेवलला तुम्हाला सोयीसुविधा करावं लागतील रहिवाशांच्या. पण हे मग म्हाडानं नंतर उशिरा टँकर चालू केले आणि याच्यामध्ये पण Mhada जेव्हा जेव्हा टँकरचा एक चेक दिला जातो तो संपल्यानंतर पण त्याच्यासाठी पण आमची दमछाक होते दुसरा चेक काढण्यासाठी. तर हे आता एक वर्ष आता कंप्लीट होते पाण्यासाठी. याच्यानंतर पाण्याची एक वर्षानंतरची काय योजना हे म्हाडाकडून कोणतीही प्लॅनिंग नाही सध्या. Mhada सरळ सरळ सांगते आम्हाला की नाही देणार, पुन्हा एखाद्या कोणत्या तरी आम्हाला राजकारणी वगैरे यांना भेटावं लागतं तेव्हा त्यांच्याकडून आम्हाला पाणी भेटतं की द्यावा यांना चेक म्हणून तेव्हा आम्हाला भेटतं. तर हे असं. आणि मेन म्हणजे कंपाऊंड वॉल. कंपाऊंड वॉल आता 2.5 वर्ष झाले मी राहायला आलेले. सुरुवातीला काही जण 2.5 वर्ष पण झाले, काहींना उशिरा ताबा भेटला, काही उशिरा आले. तर 2.5 वर्षापासून आम्ही हा कंपाऊंडचा त्रास सहन करतोय. कुत्रे येतात, कधी कधी आमची मुलं खेळत असतात त्यांच्या मागे लागलेले मुलं. 3 दिवस माझा बिमार होता, ताप येऊन कुत्रा मागं लागलं म्हणून भीतीनं. तर असे भरपूर केसेस आहेत. पाणी भरपूर साचतं इथं. तुम्हाला आता पाऊस पडल्यानंतर चांगलं दिसेल. पार्किंग एरिया डेव्हलपमेंट नाहीये, पाणी पिण्याची स्वतंत्र व्यवस्था नाहीये, मनपाकडून पाणी कधी येतं ते कुणाला माहीत नाहीये. यासाठी Mhada पण स्वतंत्र फक्त लेखी फॉर्मॅलिटी करणं चालू आहेत म्हाडाचे, की फक्त आम्ही पत्रव्यवहार केला आहे, सध्या हे करू शकत नाहीत, असंच चालू आहे त्यांचं. म्हणजे जे काय प्रधानमंत्री आवास योजनेनंतर अगोदर ज्या काही सोयीसुविधा पाहिजे होत्या ते काय प्रायव्हेट नाही आहे आमचं. आम्ही कोणाला म्हाडाला मागू शकतो ना अगोदर, कारण म्हाडानंच आम्हाला घरं दिलेले. तर हे फक्त घरं उभारून जमणार नाही म्हाडाला, तर या अगोदर सोयीसुविधा द्यावा नंतर ताबा देण्यात यावा. तर ही घाई कशासाठी आहे म्हाडाची मग? तर हे नको व्हायला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.